मनापासून आभार मानण्यात येत आहे. यामध्ये सर्व डिपार्टमेंट, आरोग्य विभाग, कृषी विभाग, त्याचप्रमाणे पोलीस डिपार्टमेंट यांचं विशेष सहकार्य लाभलं, त्याबद्दल यात्रा कमिटी किनी यांच्या वतीनं आपल्या सर्वांचे मनापासून आभार.
हे नाना बरोबर आहे गाडी उभी.
महाराष्ट्र केसरी भव्य आणि दिव्य यमादेवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील महाराष्ट्र केसरीचा मान पटकावला. तास क्रमांक दोन मधून पळाली गाडी सौ जयश्रीताई बाळासाहेब फाळके, सातारा रोड पाडळी, माजी जिल्हा परिषद सदस्य सातारा, या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सौभाग्यवती जयश्रीताई बाळासाहेब भोसले, माजी जिल्हा परिषद सदस्य यांच्या नावावरती नशीब आजमावलं. यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांचा पैलवान पळाला आणि त्याच्यासोबत नारायण राजाराम दामसे कोठिंबे कर्जत, सागर शेठ फाळके, अमर शेठ फाळके सातारा यांचा पुष्पा पळाला. पुष्पा आणि पैलवान. जयश्रीताई बाळासाहेब फाळके, माजी जिल्हा परिषद सदस्य यांच्या नावावरती नशीब आजमावलं. यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ आणि सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांचा पैलवान पळाला आणि त्याच्यासोबत नारायण राजाराम दामसे कोठिंबे कर्जत, सागर फाळके, अमर फाळके सातारा यांचा पुष्पा पळाला. पुष्पा आणि पैलवान या मैदानातील महाराष्ट्र केसरी किनीकरांच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी केले प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी. विजय.
गोरख शिंदे मयूर शिंदे कुठे? या या मैदानासाठी ज्यांनी जागा उपलब्ध करून दिली, का होईना, यात्रा कमिटी किनी किनीकरांच्या वतीनं आपला या ठिकाणी सन्मान होणार आहे. कृपया आपण स्टेज जवळ यावे. चला, गोरख दोन कार्लोस पहलवान कार्लोस यांच्या उपस्थितीने नंदकुमार, आपले या ठिकाणी भाकरवाडीकर, आपले मनापासून आपले मनापासून आभार यात्रा कमिटी किनी यांच्या वतीनं.